नमस्कार, आमच्या Spice Story & Soulच्या आजच्या नवीन भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझी आई आणि मी तुम्हाला नेहमी पारंपरिक रेसिपीज दाखवतो. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक खास स्पेशल रेसिपी, डायरेक्ट काश्मीरमधली. तर आज माझी आई तुम्हाला दाखवणार आहे काश्मिरी चिकन. नेहमी पारंपरिक पदार्थाचे आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो, ज्याच्यामध्ये जास्त काही मसाले नसतात आणि झटपट बनणाऱ्या त्या सगळ्या पाककृती असतात. परंतु आजची जी रेसिपी आहे त्याला थोडीशी पूर्वतयारीची गरज लागणार आहे, कारण ह्यामध्ये थोडे मसाले आहेत, थोडेसे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. परंतु जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल, काश्मिरी चिकन बनवाल आणि तुमच्या घरच्यांना खायला घालाल, तुम्ही स्वतः चाखून बघाल, त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या श्रमाचं सार्थक झाल्याचं नक्की समाधान मिळेल. कारण ही अतिशय लज्जतदार आणि एकदम रिच अशी ही रेसिपी आहे, ज्याचा रंग बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. आणि तर माझी आई तुम्हाला आज दाखवणार आहे काश्मिरी चिकन. तर चला पाहूया त्याचं साहित्य आणि कृती. काश्मिरी चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. तर हे आहे अर्धा किलो चिकन, जे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मीडियम साईजचे तुकडे आहेत. या अर्धा किलो चिकनसाठी आपण घेतले 2 छोटे कांदे आणि 2 छोटे टोमॅटो, जे आपण अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला. हे आहे 2 छोटे चमचे व्हिनेगर, ह्या 5-6 काश्मिरी सुक्या मिरच्या, ज्या 10 मिनिटासाठी आपण पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत, जेणेकरून त्या थोड्या सॉफ्ट होतील. आणि हे गरम मसाला आहे, ज्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा राई, 5-6 हे लवंगा, 2-3 दालचिनीचे तुकडे आणि 10-12 काळी मिरी. हे गरम मसाले आणि ह्या सुक्या मिरच्या आपण एकत्र वाटून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला थोडेसे काजू लागणार आहेत. हे भिजत नाही घातले तरी चालतील. नंतर आपण थोडं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवणार आहोत. थोडीशी हळद, मीठ आणि तेल, एवढ्या साहित्यामध्ये आपण आज बनवणार आहोत मस्त डेलिशियस काश्मिरी चिकन. तर आता आपण ह्या सगळ्या ज्या मसाले आहेत ते आपण वाटून घेऊया सुरुवातीला. आणि ह्या चिकनला व्हिनेगर, हळद आणि मीठ लावून थोडा वेळ मॅरिनेट करायचं आहे. तर सुरुवात करूया.
तर आपण आता हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम ह्याच्यामध्ये हळद टाकायची आपल्याला. तर पाव चमचा हळद आहे ही, नंतर मीठ आणि शेवटी विनेगर. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे सुरुवातीलाच आपण हे मॅरिनेट करून ठेवायचं आणि मग आपली वाटणं करायला सुरुवात करायची. जोपर्यंत आपली वाटणं होत आहे तोपर्यंत हे छान मुरेल. जास्त वेळ आपल्याला काही ठेवायचं नाही आहे हे मुरवत. तर आता आपण आपली वाटणं करायला घेऊया. तर आपली ही सगळी वाटणं तयार आहेत. हे आहे आलं लसूण पेस्ट, नंतर हे आपलं काश्मीरी मिरची आणि गरम मसाला त्याची पेस्ट, आणि ही आहे काजूची पेस्ट. तर आपण आता आपलं चिकन जे आहे ते आपण आता तळून घ्यायचं आहे पहिल्यांदा सर्वप्रथम. तर पहिल्यांदा आपण आता त्याला तळून घेऊया. तर आपण एक कढई तापत ठेवली आहे, ती तापली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल जरा जास्त घालायचं, कारण आपण हे सगळे जे आपले चिकनचे पीसेस आहेत ते थोडेसे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यानंतर जे तेल उरेल ना त्यातच पुन्हा आपण चिकन करणार आहोत. हे आपलं चिकन असं छान आता तळून झालेलं आहे. आपण हे आता काढून घेऊया. तर आपलं हे चिकन तळून तयार आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर जे आपण तळणार तेल घेतलं होतं तेच तेल आता आपण वापरणार आहोत. आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर कुकर तापत ठेवूया आणि आपलं जे तेल होतं तेच थोडं याच्यामध्ये वापरायचं आहे. आता आपलं हे तेल छान तापलेलं आहे. आपण पहिल्यांदा कांदा घालणार आहोत. आणि काय कांदा आपण फ्राय करून घेऊया.
कांदा थोडा गुलाबी होईपर्यंत तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. तर 1.5 टेबलस्पून आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता 2 मिनिटांनंतर आपण आपली जी लाल पेस्ट बनवली होती, लाल मसाला, काश्मीरी मिरची आणि गरम मसाला, ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. काश्मीरी मिरची, त्यानंतर 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी असा जो मसाला आपण बनवून घेतला होता तो ह्या कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. काश्मीरी मिरचीचा रंग येणार आहे ह्याला छानपैकी. आणि याच वेळी आपण आपलं जे वाटणाचं पाणी होतं ते पण थोडं थोडं घालून हे फ्राय करत राहायचंय. आपलं हे तेल सुटायला लागलेलं आहे आता. तर आता आपण काजूची पेस्ट घालतोय. या काजूच्या पेस्टमुळे खूपच असा रिचनेस येणार आहे ह्या करीला. तर काश्मीरी मिरची आणि ही काजूची पेस्ट, तो गरम मसाला, असा सगळा स्वाद ह्यामध्ये अगदी छानपैकी उतरणार आहे. आणि त्यात हे तळून आपण घेतलेलं चिकन, त्यामुळे एक वेगळाच स्वाद येणार आहे. थोडं पाणी घालूया. आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. हे बारीक चिरलेले 2 छान रसाळ टोमॅटो आहेत, ते आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून फ्राय करून घेऊया. आपला हा मसाला आता छानपैकी एकजीव झालेला आहे, परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालणार आहोत.
आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि आपलं जे वाटण बनवलं होतं त्या सगळ्याचं जे पाणी आहे ते घालूया. रंग तर एकदम भन्नाट आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. साधारण 2 कप आपण पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता थोडंसं मीठ घालूया आपण. ॲडजस्ट करायचं आहे तुम्ही टेस्ट करून. हे अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला काश्मिरी चिकन खायला मिळणार आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे, एकदम अशी जास्त थिक पण नाही, मीडियम ग्रेव्ही. आणि आता आपण कुकर बंद करून 2 शिट्या घ्यायच्या आहेत, फक्त 2 शिट्या, कारण ऑलरेडी आपलं झालेलं आहे चिकन. आता आपण फक्त 2 शिट्या घ्यायच्या आहेत आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर जेव्हा सुटेल त्यावेळेस आपण टेस्ट करणार आहोत की आपल्या चिकनचा रंग कसा आलेला आहे. तर भेटूया 2 शिट्ट्यानंतर. आता आपण उघडून बघूया आपला कुकर. वा, काय रंग आलाय आणि एकदम असा छान तवंग देखील आलेला आहे आणि काय मस्त वास सुटले आई, एकदमच मस्त. आपण करतो तर सगळ्यांनाच आवडतं. आज आपण आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना ही रेसिपी शेअर केलाय, तर मला खात्री आहे त्यांना देखील हे आवडेल. हे बघा, आता आपण हे सर्व करून घेऊया. ह्याचा अगदी छान मस्त रेस्टॉरंट सारखं झालेलं दिसते आणि एकदम घमघमाट सुटलेला आहे कुकर उघडल्याबरोबर. तुम्हालाही नक्की आवडेल. आता वरून फक्त थोडीशी कोथिंबीर घालून आपण सर्व करायला घेऊया.
एकदम मस्त रेस्टॉरंट स्टाईल आपलं काश्मिरी चिकन तयार आहे. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा करणार ह्याची मला खात्री आहे. करा आणि तुमच्या कॉमेंट्स नक्की लिहा.
कशी काय वाटली आमची ही आजची रेसिपी काश्मिरी चिकन? नावाप्रमाणे खूपच छान आहे आणि करायला थोडीशी जरा वेळ लागतो, पण रिझल्ट एकदम छान आहे.
तर ही आमची काश्मिरी चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंटद्वारे कळवा, कारण तुमच्या प्रत्येक कमेंटची आम्ही दखल घेत असतो. आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Spice Story and Soul. धन्यवाद.